श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न.
एक दिवस मृत्यूदेवतेने आपल्या दूताला धर्तीवर पाठवले. एक स्त्री मरण पावली होती. तिचा आत्मा आणायचा होता. देवदूत आला, पण तिथली परिस्थिती पाहून तो गोंधळून गेला. त्याला तीन लहान मुली मृत झालेल्या त्यांच्या आईजवळ बसलेल्या दिसल्या. एक बाळ त्या मृत महिलेच्या स्तनातील दूध पित होते, दुसरे रडत होते आणि तिसरे रडत झोपले होते. त्यांच्या डोळ्यांजवळचे अश्रू सुकले होते. तीन लहान जुळ्या मुली, आई मृत झाली आहे, त्यांचे पिता आधीच मृत झाले होते. कुटुंबात अजून कुणीच नाही. त्यांची काळजी कोण घेईल? त्या महिलेचा आत्मा मी कसा घेऊन जाऊ? जर तुम्ही माझ्या जागी असता तर कदाचित तुम्हीही असेच केले असते. त्या महिलेला तीन लहान जुळ्या मुली आहेत. एक अजूनही तिच्या स्तनाला जोडलेली आहे, दुसरी रडत रडत झोपी गेली आहे आणि तिसरी तशीच तिच्या आईजवळ पडून होती. अशी परिस्थिती बघून मला त्या तिन्ही मुलींची दया आली. दूताने मृत्यूदेवतेला विचारलं, आपण त्या बाईला अजून थोडे दिवस जगवू शकत नाही का, जेणेकरून तीनही मुली थोड्या मोठ्या होतील? हे सर्व ऐकून मृत्यूदेवता मोठ्याने हसली आणि म्हणाली, ज्या देवाने आपल्या इच्छेनुसार जीवन दिले आहे त्या देवापेक्षा तू जास्त हुशार झाला आहेस. देवाला सर्व माहिती असतं, तरीही तू असं कसं बोलू शकतोस? याची तुला शिक्षा होईल आणि ती शिक्षा म्हणजे तुला पृथ्वीवर फेकून दिले जाईल आणि तू तुझ्या या मूर्खपणावर तीनदा हसल्याशिवाय परत येऊ शकणार नाहीस. मग देवदूताला जमिनीवर फेकण्यात आले. तिथे एक चपरासी व्यक्ती उबदार कपडे आणि ब्लँकेट घेण्यासाठी बाजारात जात होता. वाटेत त्याला एक माणूस नग्न अवस्थेत दिसला. तो दूतच होता. त्याला त्या व्यक्तीची खूप दया आली. आपल्या मुलांसाठी उबदार कपडे आणि ब्लँकेट घेण्याऐवजी त्याने देवदूतासाठी कपडे आणि ब्लँकेट विकत घेतले. तो देवदूत माणूस म्हणाला, माझ्याकडे घर नाही, कुटुंब नाही आणि राहण्याची व्यवस्था नाही. मी भयंकर थंडीत काय करू? त्यावर चपरासी म्हणाला, काळजी करू नकोस, तू माझा आहेस, माझ्या घरी राहा. पण माझ्या मुलांसाठी आणि बायकोच्या कपड्यांसाठी आणलेल्या पैशातून मी तुमच्यासाठी ब्लँकेट आणि कपडे घेतले आहेत आणि आता मी रिकाम्या हाताने घरी जातोय, त्यामुळे माझी पत्नी नक्कीच रागावेल. चांगली बोलू देत किंवा वाईट बोलू देत, तुम्ही काहीच काळजी करू नका. काही दिवसातच सर्व काही ठीक होईल. चपरासी किंवा त्याच्या पत्नीला अजूनही माहिती नव्हतं की आपल्या घरी देवदूत आले आहेत. यानंतर आनंदाचा महापूर येणार आहे.
चपरासी दूतला घेऊन घरी पोहोचला आणि घडलेली सर्व घटना पत्नीला सांगितली. ती रागाने चिडली आणि खूप काही वाईट बोलून गेली. आणि त्या दिवशी देवदूत पहिल्यांदा हसला. तेव्हा मोचीने देवदूताला विचारले, तुला हसायला काय झालं? तेव्हा देवदूत म्हणाला, जेव्हा मी तीन वेळा हसीन तेव्हा तुला सांगीन. देवदूत येताच घरात सुखाची हजारो दारे उघडणार होती, पण त्यात मोचीचाही दोष नव्हता. त्याला वाईट वाटत होतं, पण त्याला फक्त मुलांचे कपडे आणि ब्लँकेट गेलेले दिसत होते. काय हरवले ते त्याला दिसत होते, पण त्याला काय मिळाले आहे ते त्याला दिसत नव्हते. मी देवदूत असून याची पत्नी आपल्यावर चिडत आहे हे बघून त्याला हसायला आले. दहा दिवसातच मोचीने त्याचे सर्व काम देवदूताला शिकवले. अवघ्या दहा दिवसात आणि अवघ्या काही महिन्यातच तो खूप चांगल्या प्रकारे चप्पल बनवायला शिकला. त्याचे चप्पल आणि बूट खूप प्रसिद्ध झाले. पूर्ण देशभर ही गोष्ट पसरली की असे चप्पल किंवा बूट इतर कोठेही बनत नाही. एक दिवस बादशहाचा एक माणूस घरी आला आणि म्हणाला की हे चामडे खूप किमती आहे आणि मौल्यवान आहे. हे सहजासहज कुठेही मिळत नाही, त्यामुळे कोणतीही चूक करू नका आणि सम्राटासाठी यातून बुटं बनवायचे आहेत. मी पुन्हा एकदा सांगत आहे, फक्त आणि फक्त बुटं बनवायचे आहेत, चप्पल नाही. त्यावेळी अशी प्रथा होती की माणूस मेला की त्याला चामड्याने झाकले जायचे. मोची देवदूताला म्हणाला की चप्पल बनवून तुम्ही कोणतीही चूक करू नका, अन्यथा तुम्ही खूप मोठ्या संकटात पडू शकता आणि हे बादशहाचे काम आहे. पण तरीही देवदूताने चप्पलच बनवली. चप्पल बनल्याचे पाहून मोचीला राग आला. तू आम्हाला फासावर चढवणार असं बोलून काठी उचलून तो देवदूताला मारायला लागला. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगितले होते की चप्पल बनवायची नाही, मग तुम्ही चप्पलच का बनवली? देवदूत पुन्हा जोरजोरात हसला. तेवढ्यात एक माणूस सम्राटाच्या घरातून धावत आला. तो म्हणाला, बुटं बनवू नका, चप्पल बनवा, कारण सम्राट मरण पावला आहे. भविष्य अज्ञात आहे, हे त्याच्याशिवाय कोणालाच माहीत नाही आणि माणूस भूतकाळाच्या आधारे निर्णय घेतो. सम्राट जिवंत असताना बुटं लागत होती आणि आता मृत झाल्यावर स्लीपरची गरज होती. तेव्हा तो मोची देवदूताची पाय धरून माफी मागू लागला की मला माफ करा, मी तुला मारले, मला क्षमा कर. पण तो देवदूत म्हणाला, हरकत नाही, मी माझी शिक्षा भोगत आहे. पण तो आज पुन्हा हसला. मोचीने पुन्हा विचारले, तुझ्या हसण्याचे कारण? मी तीनदा हसीन तेव्हाच सांगेन. तो पुन्हा हसला, कारण आपल्याला भविष्य माहीत नाही, म्हणूनच आपण आकांक्षा बनवतो ज्या निरर्थक असतात, कधीच पूर्ण होणार नाहीत अशा आकांक्षा आपण करतो. जे कधीच शक्य होणार नाही ते आम्ही देवाकडे मागतो, कारण अजून काहीतरी वेगळं घडणार आहे असं आपल्याला वाटतं. आपले नशीब आपल्याला न विचारता फिरत असते आणि आपण विनाकारण मध्येच आवाज काढतो.
स्लीपरची गरज असताना आपण बुटं बनवून घेतो. मरण्याची वेळ जवळ येत असताना आपण जीवन व्यवस्थित करायला निघतो. देवदूताला अचानक त्या तीन जुळ्या मुली आठवतात. त्यांच्यासाठी भविष्यात काय आहे हे मला कसे कळेल? मी विनाकारण उगाच मध्ये गेलो असं त्याला वाटलं. आणि तिसरी घटना अशी घडली की एके दिवशी त्या तीन तरुण मुली आल्या. तिघींचीही लग्न होणार होती आणि तिघींनीही त्यांच्यासाठी बुटं बनवण्याची ऑर्डर दिली. तसंच त्यांच्यासोबत एक वृद्ध व्यक्ती आली होती जी खूप श्रीमंत होती. देवदूताने आता ओळखले, या त्याच तीन मुली आहेत ज्यांना त्याने मृत आईजवळच सोडले होते आणि ज्यांच्यामुळे तो शिक्षा भोगत आहे. ते सर्व निरोगी आणि सुंदर होते. त्याने त्यांना विचारलं की या तीन मुली कोण आहेत? ती वृद्ध बाई म्हणाली, या माझ्या शेजारच्या बाईच्या मुली आहेत. ती खूप गरीब स्त्री होती. ती इतकी आजारी होती की शेवटी तिच्या अंगात दूधही नव्हते. तसंच त्यांची परिस्थिती इतकी गरिबीची होती की त्यांच्याकडे पैसे, कपडे काहीच नव्हतं. फक्त तीन जुळ्या मुली होत्या. त्यांना दूध पाजत असतानाच तिचा मृत्यू झाला. पण मला या तीन चिमुकल्या मुलींची दया आली. मला मुलबाळ नाही म्हणूनच मी खूप प्रेमाने या तीनही मुलींचा सांभाळ केला. आई जिवंत असती तर या तिन्ही मुली गरिबी, उपासमार आणि दारिद्र्यात वाढल्या असत्या. आई मरण पावली म्हणूनच या तीन मुली मोठ्या संपत्ती आणि समृद्धीत वाढल्या आणि आता या तिघीही त्या वृद्ध महिलेच्या सर्व मालमत्तेचे मालक आहेत आणि त्यांचे लग्न सम्राटाच्या कुटुंबात होत आहे. देवदूत तिसऱ्यांदा पुन्हा हसला आणि त्याने मोचीला सांगितले की ही तीन कारणे आहेत माझ्या हसण्याची. चूक माझीच होती, नियती महान आहे. आपण जेवढे पाहू शकतो तेवढेच आपण पाहतो आणि जे पाहू शकत नाही त्यांचा विस्तार खूप महान आहे आणि आपण काय पाहू शकतो यावरून आपण कोणताही अंदाज बांधू शकत नाही. मी माझ्या मूर्खपणावर तीनदा हसलो आहे. आता माझी शिक्षा संपली आहे आणि आता मी जातो, असं तो मोचीला बोलून निघतो. देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. भक्तांनो, आपल्याला आजच्या कहाणीतून हे शिकायला मिळतं की आज घडलेल्या घटनांवरून आपण हे ठरवू शकत नाही की भविष्यात हे आपल्यासाठी चांगले आहे की वाईट आहे. याचे उत्तर भविष्याच्या गर्भातच दडलेले आहे. त्यामुळे प्रत्येक चांगल्या किंवा वाईट घटनेला प्रतिक्रिया देणे व्यर्थ आहे. आपल्याला फक्त जे होत आहे त्याचे साक्षी बनण्याचा प्रयत्न करायचा आहे. गौतम बुद्ध नेहमी त्यांच्या शिकवणीत एकच सांगतात, भूतकाळाबद्दल कधीही खेद करू नका आणि भविष्याची जास्त चिंता करू नका. आज आणि या क्षणात जगा आणि त्यांच्याशी एक व्हा. हाच एकमेव मार्ग आहे सर्व चिंतांमधून मुक्त होण्यासाठी.
आणि मित्रांनो, आजची कहाणी इथेच संपत आहे. तुम्हाला आजची कहाणी आवडली असल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आम्ही स्वामी भक्त या चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ती घंटी दाबा, जेणेकरून आपला प्रत्येक व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्वांनी तुमची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.